तुम्हाला असा अनुभव आलाच असेल की आपण बऱ्याचदा मुलांशी काहीतरी बोलत असतो, मुलांना काहीतरी सांगत असतो, पण मूल मात्र अजिबात ऐकत नाही. आपण मुलांना अभ्यास करायला सांगितला तरी मुलं ऐकत नाही, मुलांना वेळेत झोपायला सांगितलं तरी मुलं ऐकत नाहीत, मुलांना TV बघू नको किंवा मोबाईल ठेवून दे असं जर सांगितलं तर मुलं अजिबात ऐकत नाही. जणू काय आपला आवाज मुलांपर्यंत पोहोचतच नाही असं वाटायला लागतं. मुलं अजिबातच पालकांचं कसंच ऐकत नाहीत. ह्या मुलांना कसंही सांगा, मुलं अजिबात ऐकत नाहीत. अशा वेळी पालक मात्र हतबल होऊन जातात आणि हळूहळू मग मुलांना मारायला लागतात, ओरडायला लागतात, रागवायला लागतात. आणि मग पालकांना या सगळ्याची इतकी सवय लागते की पालकही मुलांबरोबर कसंच नीट बोलत नाहीत. आणि मग इथून सुरुवात होतो पालक आणि मुलांच्या नात्यामध्ये दुरावा. आणि मग मात्र मुलं कसंच पालकांचं ऐकत नाहीत आणि मुलं हळूहळू हाताबाहेर जायला लागतात. पालक कितीही मुलांच्या भल्याचं सांगत असू दे तरी मुलं मात्र ऐकत नाहीत. कारण मग हे सगळं का होतं? कारण पालकांचा मुलांबरोबर संवाद नीट नसल्यामुळे. आणि मग पालकांचा मुलांबरोबर संवाद नीट असणं म्हणजे नक्की काय असणं, किंवा पालकांचा मुलांबरोबर संवाद साधताना नक्की कुठे चुकतं, हेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी रंगोली, पालकत्व सोपे करणारी तुमची जवळची मैत्रीण. आता पालकांचा मुलांबरोबर संवाद साधताना नेमकं कुठे चुकतं? सगळ्यात पहिलं म्हणजे पालक मुलांचं अजिबात ऐकून घेत नाहीत. फक्त मुलांना सूचना देत राहतात, मुलांना ऑर्डर्स देत राहतात. तू आता हे कर, मग आता हे नको करू, आता असंच कर, आता बाद झालं. हे सगळं बंद करा असं मी म्हणणार नाही, हे थोडं कमी करा. मला पालकांना एक प्रश्न विचारायचा आहे, मनापासून आणि खरं उत्तर द्या. तुम्ही तुमच्या मुलांशी बोलता का? म्हणजे अभ्यास कर, आता हे नको करू, ते नको करू, हे बोलणं नाही. हे फक्त सूचना देणं आणि मुलांना शिस्त लावणं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही मुलांशी प्रेमाने बोलता का? कधी शांत बसून दिवसभरातून एकदा तरी मुलांच्या डोक्यावरून प्रेमानं हात फिरवणं, पाठीवरून मायेनं हात फिरवणं, कधीतरी त्यांना आवडीनं मिठी मारणं, हे सगळं होतं का हो? नाही ना. मग तुमचं मुलांवर प्रेम आहे हे मुलांना कसं कळणार? तुमचं मुलांवर इतकं प्रेम आहे हे मुलांना व्यक्त केलं पाहिजे ना, तर मुलांना कळणार आहे. आपण पालक मुलांसाठी किती काही करत असतो, सगळ्या गोष्टी आपण मुलांसाठी करत असतो. मूल जन्माला घातल्यानंतर सारं काही आपण मुलांसाठी करत असतो. पण हे सगळं करत असताना आपण मुलांच्या भावनांचा विचार करतो का? त्यांच्या मनाचा आपण विचार करतो का? एखादी गोष्ट आपण जबरदस्तीने जेव्हा मुलांना करायला लावतो त्यावेळेस मुलंही चिडचिड करत असतात आणि पालकही चिडत असतात. पण आपण ती गोष्ट का करायला लावतोय, त्याच्यामागे माझं इंटेन्शन काय आहे, मला काय वाटतंय, त्यात तुझा काय फायदा आहे, हे सगळं आपण मुलांना समजून सांगतो का?
नाही ना. मग हे जर सारखं सारखं होत गेलं ना की हळूहळू एक ठराविक वेळेनंतर ना आपल्याच आईबापांना त्यांचे विलन समजायला लागतात. आणि हे सगळं जर तुमच्या बाबतीत होऊ नये असं जर वाटत असेल ना, तर मुलांबरोबर प्रेमाने बोलणं खूप गरजेचं आहे. मुलांशी प्रेमाने बोलायला सुरुवात करा. एक दिवसभरातून एकदा तरी तुमचं मुलांवर किती प्रेम आहे हे व्यक्त करा. वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना कधी आवडीचा खाऊ बनवून द्या, त्यांच्याशी छान छान गप्पा मारा. अभ्यास, शिस्त, होमवर्क हे सगळं बाजूला ठेवून फक्त मुलांशी मस्त गप्पा मारा, ज्याच्यामध्ये त्यांना आवड असेल, त्यांना मजा येईल. याने मुलं तुमच्याशी कनेक्ट राहणार आहेत. मुलंही हळूहळू बोलायला लागतील, मुलंही हळूहळू व्यक्त व्हायला लागतील, त्यांच्या मनातल्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायला लागतील. मुलांबरोबरचं आपलं नातं इतकं घट्ट पाहिजे ना की मुलांनी शाळेत एखादी चूक केली किंवा बाहेर एखादी चूक जरी केली ना तरी तो विश्वासाने तुम्हाला येऊन सांगेल. इतका विश्वास आपण मुलांच्या मनात आपल्याबद्दल निर्माण करणं गरजेचं आहे, तरच मुलं आपल्याशी कनेक्ट राहणार आहे. आणि जर हे कनेक्शन आपलं मुलांबरोबर नसेल ना तर एक 8, 10, 12 वय उलटून गेलं ना की मग मुलं पालकांचं कसंच ऐकत नाहीत. पालक नकोसे होतात मुलांना, मग त्यांना त्यांचे मित्र मैत्रिणी आवडायला लागतात. कारण का? कारण पालक ऐकूनच घेत नाही ना. मित्र, माझ्या मैत्रिणी माझं सगळं ऐकून घेतात, मला समजून घेतात असं मुलांना वाटायला लागतं. त्यामुळे पालकांबरोबर मुलांचं कनेक्शन राहण्यासाठी पालकांचा मुलांबरोबर संवाद चांगला असणं खूप गरजेचं आहे. मला काय वाटतं माहिती आहे, एक वेळेस तुम्ही मुलांना ना शिक्षण थोडंसं कमी दर्जाचं द्या, थोडी खेळणी कमी आणा, मोठ्या मोठ्या मॉलमध्ये खर्चिक गोष्टी थोड्या कमी करा, पण मुलांना तुमचा खूप अमूल्य वेळ देणं, यातूनच मुलांवर संस्कार होणार आहे आणि यातूनच मूल चांगलं घडणार आहे. यासाठी आपण पालकांनी मुलांबरोबर चांगला संवाद साधणं, चांगला वेळ घालवणं खूप गरजेचं आहे. आपण मुलांना बऱ्याच महागड्या वस्तू आणून देतो, पण त्यातून मुलांवर संस्कार नाही होत. कसं बोलायचं, कसं वागायचं हे मुलं त्यातून नाही शिकत. त्यासाठी आपण प्रयत्न करणं, आपण प्रेमाने समजून सांगणं गरजेचं आहे. आणि पण सांगून मुलांनी ऐकणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि मुलं त्याच वेळी आपलं ऐकतील जेव्हा आपलं मुलांबरोबरचं नातं घट्ट असेल, आपलं मुलांबरोबरचं कनेक्शन चांगलं असेल. आणि हे कनेक्शन ठेवण्यासाठी काही गोष्टी कटाक्षाने पाळायला हव्यात. मग मुलांशी संवाद साधताना आपण मुलांबरोबर कोणती वाक्य लक्षात ठेवून वापरली पाहिजेत, आपण मुलांबरोबर संवाद साधताना कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत, कोणती वाक्य जी लक्षपूर्वक आपण वापरलीच पाहिजेत ती कोणती ते सांगते. मग करूयात का आपण दोघं मिळून करूया का? मी आत्ता खूप दमली आहे, मला थोडंसं पाणी आणून देतीस का? इतकं प्रेमाने आणि आदराने मुलांशी बोललं गेलं पाहिजे. मूल लगेच हातातलं खेळणं ठेवून पळत जाऊन पाणी घेऊन येणार आहे. पण आपण मुलांना नेहमी ओरडत आणि मारत असू ना, पाणी आणतोच का रे, नाही आणून देणार ते, ते जाणारच नाही, त्याला ऐकायलाच जाणार नाही तुमचा आवाज.
त्यामुळे करूयात का? आता मूल जर तुमचं 4 ते 5 वर्षाचं असेल आणि खेळण्याचा पसारा केलाय घरात, तर आपण कसं ओरडतो मुलांवरती, सारखा पसारा करून ठेवती काय, मीच उचलत राहायचं सारखं, मी आत्ताच आवरलं होतं परत पसारा करून ठेवला, देऊ का एक फटका ठेवून, दिला ठेवून. यानं मूल काय होणार आहे? मूल कोमेजून जाणार आहे. आई मला सारखी रागवते, आई मला ओरडते असं वाटायला लागतं. त्यापेक्षा पसारा, अच्छा तुझं खेळून झालंय का, किती छान, चला मग आता आपण दोघे मिळून आवरूयात का, ही सगळी खेळणी बास्केटमध्ये भरून ठेवूयात, चालेल? मी बास्केट पकडते, तू एक एक करून खेळणी बास्केटमध्ये टाक, करूयात का आपण असं? असं म्हटलं की लगेच मूल पसारा आवरायला घेणार आहे. तुमची खेळणी भरून होणार आहेत, पसाराही आवरला जाणार आहे आणि मुलांना आरडाओरडा करण्याची गरज नाही. इतकं साधं आणि सोपं आहे. मुलांबरोबर संवाद साधताना ना एक खूप छान गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे मुलांचे निर्णय मुलांवर सोडा. म्हणजे आत्ता खेळूयात का अभ्यास करायचा, तुला काय म्हणणं आहे, तुझी काय इच्छा आहे, तुला काय करायला आवडेल? साहजिक की मूल म्हणणार आहे मला खेळायचं आहे, मग खेळायला पाठवा. हा जो घड्याळातला काटा आहे ना, हा 2 वर येईपर्यंत आपण खेळूया किंवा तू खेळायला जा, पण तोच काटा पुन्हा 2 वर येईपर्यंत आपण तुझा अभ्यास संपून टाकूयात. सिंपल. म्हणजे पुन्हा तो काटा 2 वर येईपर्यंत आपण खेळायला मोकळे. असं म्हटलं मूल पटापट अभ्यास करून घेणार आहे आणि आपल्याला खेळायला पाठवलंय, आपण खेळायला आलोय पण नंतर अभ्यास करायचा आहे असंही आपलं ठरलंय बरं का, मी नंतर अभ्यास करणार आहे असं म्हटलोय, म्हणजे ती जबाबदारी मुलांची वाढते. मुलांनी निर्णय घेतला की तो नियम फॉलो करण्याचा, ती जबाबदारी पूर्ण करण्याची, तो निर्णय पूर्ण करण्याची जबाबदारीही मुलांची वाढते. मुलांना जर तुम्ही विचारलं आज मेथीची भाजी करूयात का शेपूची भाजी करूयात, करायची तर पालेभाजीच आहे, हे तुमचं ठरलेलं आहे, मुलांना खायलाच लावायची, पण मग कोणती भाजी करूयात? कदाचित मूल म्हणेल की मला मेथीची भाजी खायची आहे, आज आपण मेथीची भाजी करूयात. ती मेथीची भाजी करायला मुलांना सोबत घ्या, शक्य असेल तर घ्या सोबत, मुलं आवडीने ती भाजी करायला मदत करेल तुम्हाला. मग छोटे छोटे कुठल्याही गोष्टी तुम्ही मुलांना स्वयंपाकघरातल्या सांगू शकता. यानं काय होणार आहे, मुलांच्या डोक्यात काय राहणार आहे की आज मेथीची भाजी केली, माझ्या आवडीची भाजी केली आहे, आईने मला विचारून केली आहे, त्यामुळं आज मला भाजी खायला पाहिजे. आपोआप मूल मेथीची भाजी ताटात घेणार आहे आणि ती संपूनही टाकणार आहे, कारण माझ्या आवडीची आहे म्हणून आईने केली आहे, माझ्यासाठी केली आहे. नाहीतर तुम्ही भाजी केली आणि सारखं ओरडत राहिलं, पालेभाज्या खाऊन घे, पालेभाज्या खाऊन घे, नाही खाणार मुलं. त्यापेक्षा अशा पद्धतीने जर बोललात ना तर मूल तुमचं ऐकणारही आहे, तुमचं इंटेन्शनही कंप्लीट होणार आहे आणि मुलं शांतही राहणार आहेत, मुलांना ओरडावं सुद्धा लागणार नाहीये. अशा पद्धतीने जर तुम्ही मुलांबरोबर संवाद साधला तर आपल्याला जे हवंय, जसं हवंय तसं मूल घडत जाणार आहे.
पण त्यासाठी या सगळ्या गोष्टी कटाक्षाने पाळणं खूप गरजेचं आहे. पालक म्हणून आपण संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. सो मुलांना करूयात का, तू करशील का, आपण मिळून करूयात का, किंवा निर्णय त्यांच्यावर सोपवणं, ह्या सगळ्या मुलांबरोबर संवाद साधण्याच्या खूप चांगल्या किल्ल्या आहेत. आणि या जर तुम्ही वापरल्या ना तर मूल नक्की तुमच्याशी कनेक्ट राहील आणि नक्की तुमचं ऐकायला सुरुवात करेल. आता पाहूयात पालकांनी मुलांबरोबर संवाद साधताना कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत. काळजीपूर्वक ह्या गोष्टी नाहीच बोलल्या गेल्या पाहिजेत. कळत नाही तुला, कसं जेवतोस, सगळं सांडून ठेवलं, एवढा मोठा झाला तरी नीट खाता येत नाही, किंवा मग एवढं सुद्धा साधं कळत नाही तुला, बावळट, इतका मोठा झालाय अजून पाडे पाठ नाहीये. तो रोहन बघ तुझ्याच वयाचा आहे ना, तरी त्याचे 20 पर्यंत पाडे पाठ आहेत आणि तुझे बघ 10 पर्यंत सुद्धा नाही आहेत साधे, मूर्ख मठ्ठ. असं बोलून आपण आपला राग मुलांवर व्यक्त करतो, आपला संताप व्यक्त करतो, पण त्याचा परिणाम काय होतो याचा विचार केलाय का? मुलं आयुष्यभरासाठी त्यांचा आत्मविश्वास गमावून बसतात. मी खरंच मठ्ठ आहे, मला खरंच काही कळत नाही, मला अभ्यासच येत नाही, मला कसंच काही जमत नाही, असं मुलांना वाटायला लागतं. आणि तुमचं इंटेन्शन हेच आहे का? नाही ना. मग मुलांवर रागवून ओरडून काय साध्य होतं? काहीच नाही. तुम्हाला काय हवंय? मुलांनी चांगलं घडणं, मुलांनी अभ्यास करणं हवंय ना. मग त्याचा जो पाढा पाठ होत नाहीये तो घरातल्या प्रत्येक ठिकाणी चिटकवा ना, जिथे जिथे त्याचा जास्त वावर होतोय. मुलांना टीव्ही पाहायची सवय, टीव्हीच्या शेजारी चिटकवा. तुला टीव्ही पाहायचा आहे, टीव्ही चालू करण्याच्या आधी ते पाढे वाचून घे, आपोआप मुलांचे वाचून होणार आहे. मुलांना मोबाईल पाहायची सवय असेल तर मोबाईलच्या मागच्या बाजूला त्यांचे पाढे चिटकवा, ती पाढे मुलांना आधी वाचायला सांगा आणि मग म्हणा मोबाईल चालू कर. मुलाचं वाचून होणार आहे. हळूहळू तो पाढा मुलांचा कधी पाठ होईल हे तुम्हालाही कळणार नाही आणि मुलांनाही कळणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही मुलांना समजून सांगण्याची, मुलांचा अभ्यास घेण्याची पद्धत बदला, म्हणजे मुलं आपोआप अभ्यास करतील, मुलांवर ओरडावं सुद्धा लागणार नाही, तुमचं इंटेन्शनही पूर्ण होईल. आपण तात्पुरता आपला राग व्यक्त करतो, पण त्याचा परिणाम मुलांवर खूप मोठा होत असतो. मुलांचं त्यातून नुकसानच होत असतो आणि आपण आईबाबांना मुलांचं नुकसान नाही करायचं आहे. मुलांनी चांगलं घडावं, त्यांना चांगले संस्कार लागावे यासाठी आपण चुकीचा मार्ग निवडणं नक्कीच चुकीचं आहे, नाही का? मुलांना चांगलं बोलता यावं. तुम्ही मुलांना बावळट आणि मूर्ख म्हणालात, तुम्ही घरी म्हणाल, पण चार माणसात जाऊन, पाहुण्यांमध्ये जाऊन मूल जेव्हा उलट उत्तर देऊन तुम्हाला मूर्ख म्हणेल तेव्हा कसं वाटेल? तेव्हा वाटेल ना चुकीचं. मग जर तो शब्द चुकीचा आहे तर तो तुम्ही कधीच नाही वापरला पाहिजे मुलांसमोर. फक्त मुलांसाठीच नाही तर आई बाबा किंवा आजी आजोबा, घरातली जी काही मोठी माणसं आहेत, एकमेकांशी बोलताना मुलांसमोर कधी चुकीचे शब्द वापरू नका. मुलं ते ऐकत असतात, मुलांचं खूप लक्ष असतं.
मुलं सगळं नीट लक्षात ठेवत असतात. त्यामुळे मुलांशी बोलताना आपण पालकांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. मुलांबरोबर संवाद साधताना आपण आपली भाषा व्यवस्थित ठेवणं खूप गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल कदाचित मग मुलांना मारायचंच नाही का, ओरडायचंच नाही का, त्याशिवाय का मुलांना शिस्त लागणार आहे? तू तुझ्या मुलांना कधी मारत ओरडत नाहीस का? तर असं नाही आहे. पालक म्हणून मी सुद्धा माझ्या मुलीवर ओरडते, कधी कधी रागवते, माझेही पेशन्स संपतात, पण ती होण्याआधीच मी थांबलेली असते. हा, आत्ता वीराची काय चिडचिड होतीये, तिचं काय म्हणणं असेल, तिला काय वाटत असेल, हे मी समजून घेण्याचा प्रयत्न करत असते. कधी कधी मी ओरडते, रागवते सुद्धा. ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. मुलांनी चिडणं, मुलांनी रडणं, पालकांनी चिडणं, मुलांनी न ऐकणं, ह्या सगळ्या गोष्टी अपेक्षित आहेत. ह्या सगळ्या गोष्टी होत राहणार आहेत. पण त्यातूनही आपण योग्य मार्ग काढून पुढे कसं जायचं याचा विचार करणं गरजेचं आहे. शक्य तितकं मुलांवर कमी रागवून, कमी ओरडून आपण मुलांना चांगल्या सवयी लावणं गरजेचं आहे. कधी कधी असं होतं ना, माझ्याही बाबतीत होतं. आपण एकदा म्हणतो शांत बस, दोनदा म्हणतो शांत बस, तिसऱ्यांदा म्हणतो आता बसतो शांत का देऊ एक लावून, असं होतं ना. आणि होत असतं, अपेक्षितच आहे ते, साहजिक आहे, हे होतच राहणार आहे. पण या सगळ्यातून आपण मार्ग काढून पुढे कसं जाऊ शकतो, मुलांना आपल्याशी कनेक्ट कसं ठेवू शकतो, हा विचार करणं गरजेचं आहे. आणि फक्त विचारच नाही तर यावर कृती करणं सुद्धा गरजेचं आहे. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्याच पद्धतीने प्रत्येक पालकही वेगळा असतो. त्यामुळे पालक म्हणून मी कुठेतरी कमी पडतोय अशी अपराधीपणाची भावना मनात कधीच आणू नका. पालक म्हणून आपण आपल्या मुलांसाठी खूप काही करत असतो, खूप काही चांगलं करत असतो. त्यामुळे कधीच ही अपराधीपणाची भावना आणायची नाहीये की मी माझ्या मुलाला ही चांगली सवय लावू शकलो नाही, मी माझ्या मुलाला हाताने जेवायला शिकवू शकलो नाही, माझं मूल तिखट खाऊ शकत नाहीये किंवा माझं मूल अभ्यासात थोडं कमी आहे. हे सगळे विचार काही आणायचे नाही. आपलं मूल सगळ्यात बेस्ट आहे आणि आपण आपल्या मुलासाठी सगळ्यात बेस्ट गोष्टी करत असतो हे लक्षात ठेवायचं आहे. पालक म्हणून मी बेस्ट आहे आणि मी अजून काय बेस्ट करू शकतो, माझं मूल माझ्याशी कनेक्ट कसं राहू शकतं याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि पालकत्व म्हणजे फक्त परिपूर्ण पालक होणं नाही आहे. पालकत्व म्हणजे आपल्या मुलांबरोबर आपलं प्रेमाचं नातं जपणं, मुलांना जपणं, मुलांचं आपल्याबरोबर कनेक्शन राहणं, आपण ते ठेवणं, हे सुद्धा पालकत्व आहे. आजपासून आपण मुलांना थोडं समजून घेऊया, थोडं समजून सांगूया, त्यांचं थोडं ऐकून घेऊया आणि मुलांबरोबरचं नातं घट्ट करूया. इथंपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, इतर पालकांबरोबर तो नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घेत राहा. धन्यवाद.